नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
आले आले आले.
स्थानावरती त्याप्रमाणे या ठिकाणी राज्याचा नियोजन, त्यामध्ये गडकोट किल्ल्यांचं संवर्धन आणि स्वच्छता मोहीम अशा प्रकारचा कार्यक्रम पक्षाच्या वतीने आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमानिमित्त आपल्या पुरंदर किल्ल्यावरती या गोष्टी आपल्याला राबवण्यासाठी या ठिकाणी पक्षाच्या वतीने आणि आपल्या राज्याचे युवक क्रीडा आणि कल्याण मंत्री आदरणीय भरणे मामा या ठिकाणी आलेले आहेत. प्रथमतः मी राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदर तालुक्याच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी
सगळे बसतात, सगळे बसतात.
आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या आदेशाने नुकतीच कात्रज दूध संघावर आपल्या तालुक्याचे संचालक सन्माननीय तानाजीराव जगताप यांची व्हाईस चेअरमनपदी नियुक्ती झाली. त्याबद्दल मामांना मी विनंती करतो की आपण कात्रज संघाचे उपाध्यक्ष यांचा सत्कार करावा. युवक अध्यक्ष सन्माननीय अजिंक्य कड यांचा या ठिकाणी मंत्री महोदयांच्या हस्ते सत्कार होतोय. अण्णा भिंतारे यांच्या हस्ते मंत्री महोदयांचा.